कोथरूड विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार चंद्रकांतदादा पाटील प्रचारार्थ भाजप राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे रॅलीत सहभागी झाले. विधानसभा निवडणुकीला आता काही दिवसच बाकी आहेत. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार चंद्रकांतदादा पाटील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यांच्या प्रचारार्थ आज कोथरूड गावठाणा, भेलकेनगर, गुजरात कॉलनी भागातून बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महिलांकडून औक्षण करून पाटील यांना विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील गणेश मंदिरातील आरतीने झाली.